नमस्कार, Alka Bangde's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नसेल केले तर लाईक करा, फॉलो करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर आज आपण पाच मिनिटात कढी कशी बनवायची, पाच मिनिटं म्हणा दोन मिनिटात कढी कशी बनवायची ते शिकणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे हे बघा, जिरं, मोहरी आणि मेथीचे दाणे, मिरची, त्यानंतर कढीपत्ता, लसूण, सांबार, हळद, मीठ आणि हे दही आहे. तर हे दही घेतलेलं आहे. या दह्यामध्ये एवढं आम्ही ज्वारीचं पीठ टाकत आहे. तुम्ही बेसन पण टाकू शकता, आपलं डाळीचं चणा डाळीचं बेसन ते पण टाकू शकता.
चन चण्या.
आता मी याच्यामध्ये हे टाकून हां दह्यांना दह्याला आधी फेटून घेतलं आहे.
दह्याला आधी फेटून घेतलाय का?
आता त्याच्यामध्ये पीठ टाकलं आणि घोटून घ्यायचं आधी.
टेस्टला ज्वारीच्या पिठाची छान वाटते की बेसनाची?
दोन्ही छान वाटतं, पण आता आज आम्ही ज्वारीचं पीठ टाकून करत आहे. याच्यामध्ये थोडं पाणी घ्यायचं.
अच्छा, आधी हे अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं का पूर्ण?
हां, प्लेन करून घ्यायचं आणि छान प्लेन झालं की मग आपल्याला किती कढी करायची त्याच्यानुसार याच्यात पाणी टाकायचं. फोडणी घातल्यानंतर आपण पुन्हा थोडंसं पाणी टाकू शकतो, पण पहिल्यांदा आता मी इतकं करून घेतलं. आता आपण गॅस लावू. कमी गॅस ठेवायची. आता आमचं स्टीलचा गंज असल्यामुळे गॅस कमी ठेवायची.
अच्छा, अगदी थोड्या तेलात, तेल अगदी थोडं घेतलं आहे ना,
हो, ते तेल कमी घ्यायचं.
नाहीतर तेलकट होईल कढी.
हां, तेलकट वाटतं म्हणून तेल कमी घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं.
म्हणजे गंजीभर कढीसाठी अगदी थोडं तेल घ्यायचं.
आता तेल आता तेल गरम झालं, कढीपत्ता याच्यामध्ये टाकून घ्यायचं, लसण लसूण टाकून घ्यायचं. आणि आता तेल गरम झालं आहे, त्यात आपण आधी हे सगळं फोडणीचं टाकून घ्यायचं. तर फोडणीचं टाकलं की त्यात हळद टाकायची थोडीशी. हे बघा, स्मेल छान आहे त्या फोडणीची. आणि त्या बघा हे थोडंसं टाकायचं, झाकून द्यायचं आधी, म्हणजे कढीची स्मेल छान येतं. आणि मग बाकीचं टाकायचं. हे बघा, उकळली की त्याला आधी थोडं सांबार टाकून द्यायचा, बाकीचा नंतर टाकायचं. आणि मीठ टाकायचं राहिलं आहे, मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार.
आधी बघा, आता याच्यात आपल्याला एकदम घट्ट नाही करायची कढी, थोडी पातळच करायची. तर हे एवढं होऊन जातं आता कढी. आणि यात मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार, आपल्या कसं पाहिजे तसं त्यानुसार मीठ टाकायचं आणि याला एक उकळी येऊ द्यायची.
अच्छा, उकळी आली की सगळ्यात शेवटी कोथिंबीर.
हां, तर यामध्ये थोडं दो साखर टाकायची. दही जर आंबट असेल तर त्यानुसार मग साखर टाकायची. आणि आता हे उकळत आहे, तर यात आपण आता
अच्छा, गोड दही असेल तर कमी साखर टाकली तरी चालते ना?
सांबार टाकू. हां, चालते. आंबट असेल तर थोडंच टाकायची साखर.
अरे वा, छान उकळी आली आता.
हां, आता याला उकळी आली आहे. हे
वरून कोथिंबीर.
वरून कोथिंबीर टाकली.
कुणाला पिवळी पाहिजे असेल तर अजून जास्त हळद टाकायची.
हां, जास्त टाक, पिवळी जास्त पिवळी पाहिजे असल्यास. हे आता उकळत आहे म्हणून अशी दिसतं, ते गॅस बंद केली की मग आपोआपच ते पिवळी दिसतं. फक्त खाली नाही जाऊ द्यायची कढी, त्याची टेस्ट चालली जाते. बंद केली गॅस मी. अशा प्रकारे ही कढी तयार झालेली आहे. तर तुम्ही
हा, छान दिसत आहे.
हां, कलर छान आला, स्मेल पण छान येत आहे. धन्यवाद.